बातमी आहे पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आयोजित एक लाख दिव्यांच्या दीपोत्सवाची. तब्बल एक लाख दिव्यांनी सजले पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिर. मंदिराच्या कळसापासून ते गाभाऱ्यापर्यंत लावण्यात आलेल्या एक लाख दिव्यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा परिसर उजळून गेला. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त लक्ष लक्ष दिव्यांनी मंदिर प्रकाशले होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिरात दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंदिराचे विश्वस्त, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दीपोत्सवाचे मनोहारी दृश्य डोळ्यांमध्ये साठविण्यासोबतच मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केली होती.
जय गणेश. मैं सुनील दिगंबर रासने, व्हाईस प्रेसिडेंट, दगडूशेठ हलवाई. आज त्रिपुरी पौर्णिमा असल्यामुळे आणि गेली महिनाभर या ठिकाणी जो काकड आरती, महिलांची काकड आरतीचे जे भजन गेली महिनाभर चालतं, त्याची समाप्ती ही आजच्या दिवशी असती त्रिपुरी पौर्णिमेला. त्यामुळे भक्तांकडून जो भोग आलेला आहे, जे फळं असेल किंवा या आपल्या घरी बनवलेल्या वस्तू असेल, तर ह्या भक्तांतर्फे दर त्रिपुरी पौर्णिमेला आम्ही या ठिकाणी लाव लावतो. साधारण सहाशे ते सातशे भक्तांनी विविध वस्तू या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण गणपती बाप्पांना भोग लावलेला आहे. तसेच साधारण एकवीस हजार दिवे या ठिकाणी आज दीपोत्सवही साजरा करण्यात आलेला आहे.